मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण बऱ्याच व्यक्तींच्या सवयी पाहतो. काही व्यक्तींच्या सवयी या आपल्याला चांगल्या वाटतात, तर काही व्यक्तींच्या सवयी या आपल्याला चांगल्या वाटत नाही. जेव्हा इतर व्यक्तीच्या सवयी आपल्याला चांगल्या वाटत नाही, तर त्याविषयी आपण समोरच्या व्यक्तीला खूप बोलतो, रागावतो, चिडतो, त्यांच्यावरती संतापतो सुद्धा. घरातीलच उदाहरण घ्या. जेव्हा आपल्या मुलांना एखादी सवय आहे की एखादी वस्तू त्याच ठिकाणी ठेवली पाहिजे असे आपल्याला वाटते आणि तसे मूल करत नाही म्हणून आपण त्यांना बोलतो, आपण त्यांच्यावरती रागवतो, प्रसंगी त्यांना मारतो सुद्धा. मित्रांनो, समोरच्या व्यक्तीने आपले ऐकले नाही किंवा आपल्या अपेक्षेप्रमाणे केले नाही तर ते त्याचे कर्म आहे. पण या सवयीमुळे आपण आपले नुकसान कितपत करून घेतो हे बघणे किंवा याचे निरीक्षण करणे खूप महत्त्वाचे आहे. समोरच्या व्यक्तीकडून आपण अपेक्षित केले आणि तसे घडले नाही म्हणून आपण त्याच्यावरती रागावलो, चिडलो आणि त्याला मारले सुद्धा, म्हणजे आपण अस्वस्थ झालो. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला स्वतःला आपली सवय ही बदलवावी लागेल. आपल्याला शांत कसे राहता येईल, स्थिर कसे राहता येईल, खुश कसे राहता येईल, समाधानी कसे राहता येईल हे बघणे अतिशय महत्त्वाचे आहे. मित्रांनो, आपण इतरांना बदलवू शकत नाही, मात्र आपली ही जी सवय आहे जी आपले नुकसान करत आहे त्याला आपण नक्कीच बदलवू शकतो आणि ते आपल्या हातामध्येच आहे. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.